नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की सुजित कुमार आपल्या माणसांना म्हणत असतो, अरे बघत काय बसलाय तुम्ही, चला एक ना एक सगळं सामान माझ्या घरातून बाहेर गेलं पाहिजे या लोकांचं, पटपट कामाला लागा. असे म्हणून आता ती लोक सर्व सामान बाहेर वरांड्यात फेकत असतात. मीरा, मधू सर्वजण सुजित कुमारला अडवण्याचा प्रयत्न करत असतात, पण सुजित कुमार कुणाचंही ऐकत नाही. तो फक्त मजा बघत असतो आणि हसत असतो. आता मात्र सर्व सामान बाहेर काढलेलं असतं, पण त्याच वेळेस सुजित कुमारचं लक्ष दादांच्या फोटोकडे जातं. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, अरे बापरे, हा म्हातारा तर इथेच राहिला, याला बाहेर फेकावं लागतंय. आता सुजित कुमार लगेच दादांच्या फोटोजवळ जाणार. तेच मीरा म्हणू लागते, थांबा, माझ्या दादांच्या फोटोला हात लावायचा बी नाही, हात लावायचा दूरच, पण त्याकडे वर नजर करून बघायचंसुद्धा नाही. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, अगं काय केलं या म्हाताऱ्याने, एकतर स्वतः गेला मरून वरती आणि तुम्हाला ठेवलं मरायला इथे. आणि हो, जिवंत असतानाच याला मी म्हणत होतो मीराचा हात माझ्या हातात दे, पण नाही, हा मेला आणि मला तसाच ठेवून गेलाय बिनलग्नाचा, त्यामुळे याला तर बाहेर काढावंच लागेल. असे म्हणून सुजित कुमार मीराच्या हातून फोटो वडू लागतो. तेव्हा लगेच मीरा म्हणते, बास, माझ्या दादांविषयी एक शब्द जरी वाईट काढला ना आता तर मी मीरा आहे बरं का, सांगून ठेवते, मी काय करेल मला बी ठावं नाही. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणतो, गप्प बैस ग, तुझा हा बाप मेलाय आणि आता तुम्हाला इथे रस्त्यावरती सोडून गेलाय. तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते, आमचे दादा अजून बी इथंच आहे, आमच्याबरोबर आहे, त्यामुळे माझ्या या कुटुंबासाठी त्यांची ही एकुलती एक मोठी मुलगी, हो तीच खूप महत्त्वाची, तीच तुम्हाला पुरवून उरेल, त्यामुळे सांगून ठेवते, माझ्या दादांविषयी एक शब्दही ऐकून घेणार नाही. तेव्हा आता मधू काही बोलणार ते सुजित कुमार म्हणतो, ए चिमणे, तू गप्प बैस ग आणि बघत काय बसलाय, चला बाहेर, चला पटकन बाहेर. तर इकडे सत्या आता सगळ्या मित्रांकडे आपली उधारी मागत असतो, पण मात्र कोणीही सध्या उधारी द्यायला तयार होत नाही. तेव्हा सत्याला आता मीराचं बोलणं आठवू लागतं. मीरा म्हणत असते, दारू पिण्यासाठी सगळे मित्र बसायला येतील, पण मदतीच्या वेळेस कोणीही धावून येत नाही. काय करावं सत्यालाही काही सुचत नाही, पण घरीही कसं जावं हेही त्याला समजत नसतं. तर इकडे आता सुजित कुमारने सर्व सामान बाहेर फेकून आता घराला कुलूप लावलेलं असतं. तेव्हा सुजित कुमार लगेच सगळ्या सोसायटीतील लोकांना सांगू लागतो, हे बघा, कोणी बी यांना पाणी बी द्यायचं नाही हं. जर यांना कोणी मदत केली तर त्याची गाठ या सुजित कुमारशी सांगून ठेवतो.
आता मात्र मीराची आई खूपच रडत असते. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, चला बाय बाय टाटा, आता मला घरी जाऊन निवांत झोप लागणार आहे. कारण जे घरात राहणारे लोक माझं भाडं देत नव्हते त्यांच्यापासून आता माझ्या घराची सुटका झाली, त्यामुळे आता मी निवांत झोपणार आहे. तुम्ही बसा इथे रात्रभर रडत. तेव्हा लगेच आता सुजित कुमार त्याचा एक माणूस तिथेच मीरावर तिच्या घरच्यांना राखण ठेवतो आणि म्हणतो, यांच्यावरती नीट लक्ष द्यायचा, कुठेही जायचं नाही, असे म्हणून तिथून निघून जातो. आता मात्र मीरा सुजित कुमार गेल्यानंतर आपल्या आईला समजवण्याचा प्रयत्न करत असते. अगं आई शांत हो, आपण या सगळ्यातून मार्ग काढू, तू रडू नको बरं आणि स्वतःला त्रास करून बिलकुल घेऊ नको. त्याच वेळेस राज म्हणत असतो, आता काय इथे वरांड्यातच झोपायचं आहे का आणि जेवायचं आहे काय? तेव्हा मीरा म्हणू लागते, अरे राज तुला काही अक्कल आहे की नाही? इथे प्रसंग चालू काय, तू बोलतोय काय? आणि हो, इतर वेळेस तर सगळ्यांना तोंड वर करून सांगत असतो, मी या घरचा करता पुरुष आहे, करता पुरुष आहे, मग कर ना काहीतरी, आणि जर जमत नसेल तर गप्प बसून राहा, आम्ही काहीतरी मार्ग काढू यातून. आता मात्र लगेच इकडे सत्याला त्याचा विजय नावाचा मित्र भेटतो. आता मात्र त्या विजय नावाच्या मित्राच्या गाडीवरती ड्रायव्हर नसतो. त्याला एका ड्रायव्हरची खरंच खूप गरज असते, कारण एका फॅमिलीला कोल्हापूरला अर्जंट आरतीसाठी जायचं असतं. त्याच वेळेस सत्य येतो आणि म्हणतो, काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का विजया? तेव्हा लगेच विजय म्हणू लागतो, अरे मला ना खरंच दुसरं भाडं आलं आहे आणि ह्या फॅमिलीला पण मला कोल्हापूरला सोडायचं आहे, पण ड्रायव्हरच आला नाही, काय करू मी, मला काही समजतच नाही आहे. त्यालाच फोन लावतो आहे केव्हाचं, पण तो फोनच घेत नाही आहे. आता मात्र सत्या लगेच मनाशी म्हणतो, हे भाडं जर मी केलं तर पैसे पण मिळतील आणि पैशाचा प्रॉब्लेम पण जरा सुटेल, तसंही कोणी उसने पैसे देतच नाही आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे भावा मग काळजी कशाला करतो, मी आहे ना ड्रायव्हर, मी घेऊन जातो यांना आरतीला कोल्हापूरला. तेव्हा लगेच आता विजय म्हणू लागतो, अरे वा, तू तर एकदम देवासारखा धावून आला, हां एका ट्रिपची मी 2000 रुपये देईल तुला बरं का. तेव्हा सत्या बोलतो, चालेल भावा, thank you thank you. तेव्हा विजय म्हणू लागतो, अरे तू कशाला thank you म्हणतोय, खरं तर thank you मी म्हणायला हवं, तू माझ्या मदतीला वेळेवर धावून आला एकदम देवासारखा. तेव्हा आता लगेच विजय त्या फॅमिलीला सांगू लागतो, खरंच हा खूप विश्वासातला ड्रायव्हर आहे, हा एकदम व्यवस्थितपणे तुम्हाला कोल्हापूरला घेऊन जाईल. त्याच वेळेस आता लगेच चंद्या व त्याचा दुसरा मित्र सत्याला म्हणू लागतात, सत्या दादा नीट जा, शांततेत गाडी चालव आणि काळजी करू नको, सकाळपर्यंत आम्ही पण काहीतरी पैशाची व्यवस्था करतो, सगळं काही ठीक होईल. तेव्हा सत्या आता कोल्हापूरला निघालेला असतो. तर आता इकडे मीरा म्हणत असते, हे अजून कसे घरी आले नाहीत, किती वेळ झाला, कुठे गेले असतील, असे म्हणून मीरा आता फोन लावत असते. पण मात्र सत्याचा फोन तिथेच गाडीत खाली ठेवलेला असतो आणि त्याचा आवाजही येत नाही, त्यामुळे सत्या फोन उचलत नाही. आता मात्र मीराच्या आईला खूपच खोकला यायला लागलेला असतो. तिला जरा छातीतही कसं तरी होत असतं. तेव्हा मधू म्हणत असते, आई तुला बरं वाटत नाही आहे का? तू ठीक आहेस ना गं? तेव्हा मीरा म्हणते, हे बघ आई, काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. तेव्हा मीराची आई म्हणत असते, नाही गं मीरे, आता काही ठीक होणार नाही, आता सगळं संपलं आहे मीरा. तेव्हा मीरा म्हणते, हे बघ आई, रडू नको तू, आणि तुझी ही मीरा जोपर्यंत आहे ना तोपर्यंत तुम्हाला काय बी होऊ देणार नाही, तुम्हाला असं रस्त्यावरती राहूच देणार नाही. असं करा, चला तुम्ही सर्वजण माझ्या घरी चला माझ्याबरोबरती. तेव्हा लगेच मीराची आई डोळे पुसते आणि म्हणू लागते, नाही गं बाई, तुझ्या घरी तुझ्या सासरी नाही येऊ शकत आम्ही. तेव्हा मीरा म्हणते, अगं आजची रात्र राहूया आपण तिथे, उद्याची व्यवस्था करता येईल ना. तेव्हा आता मीराची आई म्हणत असते, नाही गं, तुझ्या घरचे जरी मोठ्या मनाचे असेल तरी ऊस गोड असला म्हणून मुळासकट खाऊ नये, त्यामुळे प्लीज मीरा, आम्ही तुझ्या घरी नाही येऊ शकत. तेव्हा मीरा म्हणते, अगं असं काय करते, मी जर बाबांना बोलले ना तर ते पण असंच म्हणतील, कारण आता पावसा पाण्याचे दिवस आहे आणि एक जरी पावसाची सरी आली ना तर इथे सगळं ओलं होतं आहे गं आई, काय करणार आहेत आपण, चल ना रात्रीचं जाऊया. तेव्हा तिची आई म्हणते, नाही गं बाई, जो वरती देव बसलाय ना तो नक्की काहीतरी मार्ग काढेल, त्यामुळे मीरा तू काळजी करू नको, शांत बैस इथे. आता मात्र लगेच मीरा ते वरांड्यात फेकलेलं सगळं सामान तिथेच वरांड्यात एका कोपऱ्याला मस्त रचून ठेवत असते. आता मात्र मीराची आई शांतपणे बसलेली असते. तेव्हा मधूही आता तिला मदत करू लागते. तर मीराने आता सर्व सामान व्यवस्थितपणे मांडलेलं असतं. तर आता लगेच राज म्हणत असतो, मी सांगितलं होतं त्या पनोतीला आपल्या घरी आणू नका, त्याची आई त्याला पनोती म्हणते ना ते अगदी बरोबर आहे. बघितलं ना, 2 दिवस आपल्या घरी आला पण होत्याचं नव्हतं करून टाकलं. आता मात्र मीराच्या आईला खूपच राग येतो. तेव्हा ती लगेच राजच्या अंगावरती धावून जाते आणि ते राज गप्प बैस, अरे गप्प बैस, जरा अक्कल असेल एवढंच बोल, जास्त जर बोलला ना तुझं थोबाड फोडून टाकेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, आई तू शांत हो बरं, तुला कसा दम लागल्यासारखं होतंय, श्वास घे बरं, खाली बैस इथे. आता मीराच्या आईला खूपच त्रास व्हायला लागलेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, रे राज काय बोलतोय तू, आईच्या तब्येतीकडे तरी बघ, आणि इथे वरांड्यात उभे होत आपण, सर्व लोक झोपले सोसायटीतले, त्यामुळे प्लीज जरा शांत बैस आणि जे काही चाललंय ना ते बघत राहा. तेव्हा आता राज लगेच तिथे गादीवरती झोपून घेतो. तेव्हा मीरा म्हणत असते, आई तू श्वास घे बरं, बरं वाटतंय का आता तुला, आणि तू कशाला त्याच्या नादाला लागते गं, सगळं काही ठीक होईल, काळजी करू नको. तर इकडे सत्यालाही गाडी चालवताना खूपच झोप लागलेली असते, पण तरीही आता मीराचं घर वाचवण्यासाठी सत्या डोळे पुसून ती गाडी चालवण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच वेळेस आता मीरा पुन्हा फोन लावण्याचा प्रयत्न करत असते आणि म्हणत असते, कुठे राहिले ते, किती रात्र झाली, अजून कसे घरी आले नाहीत. तर आता सत्या फोन हातात घेणार आणि उचलणार, तेच तो आता.
गाडीतील माणूस म्हणू लागतो, अहो प्लीज तुम्ही फोन खाली ठेवा ना, फोन नका घेऊ, माझ्याबरोबर माझी फॅमिली आहे आणि तसं बी आरतीला उशीर होईल आणि रात्रीची वेळ आहे, रस्ता पण खूप गर्दीचा आहे, नका घेऊ तो फोन. आता सत्या लगेच तो फोन हातात घेतलेला खाली ठेवतो. मीरा मात्र सत्याच्या काळजी तिकडे वाट बघत असते. तर आता मधू आणि राज दोघेही झोपी गेलेले असतात. तर आता मीरा मात्र दादांच्या त्या पेटीकडेच बघत असते. दादांनी कशी मीराच्या लग्नासाठी साडी सगळं काही जपून त्या पेटीत ठेवलेलं असतं हे तिला आठवत असतं. त्याच वेळेस मीराची आई उठते आणि त्या पेटीतून एक डब्बा काढते. आता लगेच मीरा आपल्या आईजवळ येते आणि म्हणते, आई अगं यात तर दादांची चैन आहे ना. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, हो, आणि आता ही चैन विकून आपण त्या सुजित कुमारचा विषय संपवून टाकूया. तेव्हा मीरा म्हणते, नाही गं आई, ही चैन नाही विकू शकत आपण. ही फक्त चैन नाही, यात तुझ्या माझ्या आपल्या सगळ्यांचं मन गुंतलं आहे, आपल्या सगळ्यांच्या भावना गुंतलेल्या आहे आणि दादांची शेवटची आठवण ही चैन. तेव्हा लगेच मीराची आई म्हणू लागते, अगं गरिबांना मन भावना असं काहीही नसतं, त्यामुळे ही चैन आपल्याला विकावीच लागेल. तेव्हा मीरा म्हणते, नाही आई, तुला आठवतं आपल्यावरती खूप वेळा कितीतरी वेळा संकट आली, पण दादांनी कधीही चैन विकली नाही हं. दादा काय म्हणायचे माहिती आहे ना, ही चैन म्हणजे माझी ताकद आहे आणि आपल्या घराला एकत्र बांधून ठेवणारी माळ आहे ही, त्यामुळे आपण ही माळ तोडणार आहोत का आई? नाही, काहीतरी मार्ग नक्की निघेल. आपण सगळे पैसे गोळा करूया आणि त्या सुजित कुमारला पैसे देऊन टाकूया, पण ही चैन तुझ्याजवळ अशीच जपून ठेव, कारण आपल्या दादांची शेवटची आठवण आहे. संकटं तर कायमच येत असतात गं आणि त्यावर मार्गही निघत असतो, पण जर आपण अशा आठवणीत जर पुसून टाकले तर मग आपण खचून जाऊ. त्यामुळे ही दादांची शेवटची आठवण आपण नाही विकणार आई, असे आता मीरा आपल्या आईला सांगू लागते आणि ती चैन आपल्या आईच्या हातात देते. तेव्हा मीरा म्हणते, ही चैन अशाच माणसाच्या गळ्यात शोभेल जो दादांसारखा असेल बरं का. तेव्हा मीराची आई म्हणते, ठीक आहे, मी नाही विकणार ही चैन. तर दुसऱ्या दिवशी आता सकाळी सकाळी मीरा, तिची आई सर्वजण झोपलेले असतात. आता मात्र उजेड पडल्यानंतर मीराला जाग येते. तेव्हा तिची आईही उठू लागते. मीरा बोलते, अगं आई झोप ना थोड्या वेळ, ती अजून थोड्या वेळ झोप, रात्रभर झोप नाही लागली. तेव्हा तिची आई म्हणू लागते, मी नाही झोपल्याने तू कुठे झोपली होतीस गं? नाही नाही, आता झोपून चालणार नाही. त्याच वेळेस मधू उठते आणि म्हणते, आई मी सगळ्या उधाऱ्या गोळा करून येते. तेव्हा मीरा म्हणते, आणि मी पण आहे ना तिथल्या टपरीवरून चहा घेऊन येते. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, आता नको चहा आणू मीरा. तेव्हा मीरा म्हणते, नाही गं आई, मी पटकन जाते आणि पटकन येते. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, आता मी चहा आणण्यासाठी जाते खरी, पण यांना पण शोधून येते, कुठे थांबले असतील रात्रभर, काय करत होते काहीही माहिती नाही. असे म्हणून मीराही आता घराबाहेर पडलेली असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे सुजित कुमार आता मीराला म्हणत असतो, लगेचच्या लगेच माझं घर सोडून इथून निघून जायचं. तर मीरा म्हणत असते, मग घरमालक असं नका करू, आम्ही तुमचे पैसे देत आहोत ना, असं नका करू, आम्हाला राहू दे इथे. त्याच वेळेस आता सत्याही आलेला असतो. आता मात्र सत्यानेही पैशाची मदत केलेली असते, पण सुजित कुमार काही ऐकायला तयार नसतो. सुजित कुमार म्हणू लागतो, जर ज्याने कोणी मला मारलंय ना त्याने हात जोडून माफी मागितली तर मी तुम्हाला घरात घेऊ शकतो. आता मात्र सत्या माफी मागण्यासाठी तयार झालेला असतो, पण मीरा म्हणते नाही, माझा नवरा तुझ्यासारख्या माणसाची माफी बिलकुल मागणार नाही. पण आता सत्याला मीराचं बोलणं आठवतं, कधी कधी बोलण्यापेक्षा बुद्धीचा वापर जास्त केला पाहिजे. आता मात्र सत्याने आपली बुद्धीचा वापर केलेला असतो. तेव्हा सत्या लगेच बॅगा हातात घेतो आणि जोरदार दिवशी बॅगा आता सुजित कुमारच्या पायावरती आदळतो आणि म्हणतो, खरंच माफ करा, चुकलं माझं, माफ करा, असे हात जोडून म्हणू लागतो. आता मात्र सत्याने माफी मागितलेली असते. मीरालाही हसू येतं. त्यामुळे सुजित कुमारची आता सगळ्यांसमोर बोलती बंद झालेली असते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.